नमस्कार.
सगळी लाईन वरती उभं राहा.
सव्यसाची गुरुकुलवर आता एकेचाळीसवं शिबिर सुरू आहे, हिवाळी शिबिर, आणि त्यामध्ये जे विद्यार्थी आलेत त्यांचे अनुभव आपण आता बघूयात.
पुढचा पाय कुठे बघ, पुढे पण सांगायला लागतं का? सात. सगळ्यांचं लक्ष समोर, खांद्यावर काठी, लक्ष समोर.
अ, नमस्कार.
सात.
आपण सगळे कुठून आलात, तुमची नावं कशी कशी आणि तुमचं शिक्षण काय, असं जरा मला सांगा.
शिरवार फक्त एक दोन करायचं, एक दोन एक दोन. सुरू.
अ, पुणे जिल्हा इथून फुरसुंगी गावामधून आलो आहे. माझं नाव शुभम शिवाजी सुरवसे. ग्रॅज्युएट झालं आहे माझं बी बी एमध्ये आणि मी एक स्पोर्ट टीचर आहे, मार्शल आर्ट क्लासेस आहे.
नमस्कार, मी रोहित बिभीषण हिवरे.
तीन चार.
मी पुण्यामधूनच आलो आहे आणि मी सेकंड इयरला आहे बी एस सीसाठी.
पवित्रा घ्या सगळ्यांनी, पवित्रा घ्या.
नमस्कार, जय शिवराय. मी विजय नागरगोजे, मी पुण्यावरतून आलो आहे.
वेदिका पवित्रा पाहिजे थोडा.
ग्रॅज्युएट आहे मी बी एतून. मी स्पोर्ट टीचर आहे. कराटे क्लास, स्पोर्ट्सचे क्लासेस मी घेतो.
गती वाढवा,
शिबिरात तुम्हाला काय अनुभव आला
अनुभव तसा चांगला आहे. आम्ही एक स्पोर्ट्सच करतो आहे ऑलरेडी, पण एवढ्या शिस्तीने तो आमच्याकडूनही होत नव्हता.
गती वाढवा, स्पीड कमी होता कामा नये.
तो इथं बघायला भेटला आणि त्याचा अनुभवाचा फायदा आम्हाला भरपूर होईल, कारण आमच्याकडेही अशी लहान मुलं आहेत, त्यांच्यामध्ये आम्हाला आम्ही इथला अनुभव घेऊन भरपूर बदल करू शकतो.
समोर अलीड रुको, कसं म्हणू वाहत जल्दी हो की सर.
सर्वात आवडलेली गोष्ट इथली म्हणजे वेळेचं मॅनेजमेंट, टाईम मॅनेजमेंट.
अभी एक दोन तीन चार, एक दोन तीन चार करायचं सगळ्यांनी.
आम्हाला इथं आल्यापासून घड्याळ बघायला भेटलेलं नाही आहे, पण एक मिनिट पण वाया गेलेलं नाही इथं आल्यापासून.
पवित्रा गुडघा मारलेला, पवित्रा सोडायचं नाही.
आमचं एक आठ दिवसाच्या मिनटा मिनटाचं नियोजन हे तयार झालेलं आहे इथं अगोदरच.
आदित्य झटकवीन बघ तुला ते
ते आवडलं आम्हाला इथे खास.
सात. खांद्यावरती काठी,
आणि इथल्या व्यवस्थेबद्दल, इतर व्यवस्थेबद्दल काय सांगा?
एक दोन तीन चार
व्यवस्था बोलायला गेलं तर खूपच छान व्यवस्था आहे.
सुरू. एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, एक दोन.
म्हणजे जेवणापासून तर पूर्ण जे आमचं प्रॅक्टिस घेतात आहेत, जे श्रीकांत दादा, सूरज दादा, म्हणजे ते लोक आम्हाला प्रॅक्टिस पण घेतात, तेवढा जीव लावून खवळून प्रॅक्टिससुद्धा घेतात आहेत.
सगळ्यांचे एक साथ. पवित्रा, पवित्रा खाली दाबा पवित्रा.
आणि आम्हाला अजून घरच्यांची आठवणसुद्धा आली नाही आहे की आमचा मोठा भाऊच घेतोय प्रॅक्टिस, असं आम्हाला वाटतं.
चला समोर, खाली जाता बघू. भव्य काठी का लागते?
आता इथं आपण गणशिक्षक होते प्रत्येक गणाचे, म्हणजे सोळा सोळा मुलं एका एका गणामध्ये होते. त्या तुमच्या तुमच्या गणशिक्षकांच्या बद्दल तुम्हाला काय सांगावं वाटतं, त्यांच्यातलं काय विशेष तुम्हाला आवडतं?
ह्या शिबिर ह्या शिबिरामधला सगळ्यात मोठा रोल म्हणलं तर मला त्यांचाच वाटतो, कारण मुलांना उठवण्यापासून तयार करून सगळे पूर्ण तयारी त्यांच्याच हातामध्ये दिलेली आहे.
स्टॉप. लपलेट पाय मागे घ्या.
म्हणजे जे आम्ही शस्त्र वापरतोय ते खरं तर आपले शस्त्र आपण आणले पाहिजेत, तर ते स्वतः आणून आमच्या हातात देत आहेत.
भाला सज्ज. बाहेर पुढे टाकायचा, पटकन भाला घेऊन उभं राहायचं.
इथपासून त्यांचं काम आहे.
डायरेक्ट उभं राहा, चला भाला घ्या.
आणि जवळपास आम्ही झोपल्यानंतर ते झोपतायत, आम्ही उठायच्या आधी उठतायत, पण एकाही शिक्षकाच्या असं जांभळी दिसलेली नाही आतापर्यंत आम्हाला, किंवा डोळ्यावरती अशी झोप दिसलेली नाही आहे.
एकमेकाला लागता कामा नये, सगळ्यांनी एक साथ करायचंय. अनटचेबल मला माहिती आहे, पण तेवढ्यात तुमच्या हाताचा कंट्रोल पाहिजे, संयम पाहिजे हातावरती, कुठं थांबवायचं हे कळालं पाहिजे, त्यानुसार भाला करायचा सर्वांनी.
आवडलं त्यांचं आम्हाला, त्यांचे इथिक्स आवडले त्या गोष्टीचे.
साथ भाला सुरू. एक, दोन,
शिबिरामध्ये अजून तुम्हाला असं काळजात घर करून राहिलेला असा प्रसंग किंवा असं काय आहे का की ते तुम्ही बाकीच्यांना सांगू शकता?
तीन, चार, पाच, बदल,
एक कालचं वाक्य होतं गुरुजींचं, लखन गुरुजींचं, तुमच्या मनावरती मात करा आणि तुमच्या मनावरती मात करून तुमचं आयुष्य जगा.
दोन, तीन, चार, पाच,
म्हणजे तुमच्या मनाला वाटते झोपावं, तर त्याच्यावरती मात करून तुम्ही पुढचं करा.
बदल, दो,
ते विचार आम्ही डोक्यात ठेवूनच दोन तास तीन तास झोप, किती वेळ झोपतो हे तर माहीतच नाही सगळ्यात मेन आम्हाला.
तीन, चार, पाच,
आणि ते वाक्यावरतीच आम्ही चालतोय.
बदल, दो,
शिबिरात आता आजचा पाचवा दिवस, तर काय काय शिकलात तुम्ही शिबिरामध्ये?
तीन, चार, पाच,
चांगलं.
आम्ही लाठी काठी, दानपट्टा, तलवार, बाणा,
बदल. स्वतःकडे बघा. दो, तीन, एका रेषेवरती.
मला
चार,
भाला.
सर्वांग सुंदर,
होईल का? एक, पाच,
सर्वांग सुंदर व्यायाम, अजून सूर्यनमस्कार, भूमी नमस्कार, असे भरपूर प्रकार शिकलो. बैठक शिकलो.
जिथे पकडलाय तिथून सावधान राहायचंय, पाय मागे घ्यायचंय, सावधान.
बैठक मारताना काय काय आपले म्हणजे देवांची नावं असतील त्या पद्धतीने घेतात.
आणि उजवीकडे भाला पकडायचा उभा.
पन्नास शंभर बैठक घेत आहेत, ते कळूनही येत ना आम्हाला कशा पद्धतीने घेतले जात आहेत.
पुन्हा एकदा करायचंय. त्याच्यात सज्ज, पाय पुढे.
आता या शस्त्रविद्या आणि व्यायाम प्रकार सोडून तुमचे कुठले कुठले वर्ग झाले याच्यात, म्हणजे या शिबिरामध्ये?
परत भाला करायचं सर्वांनी आवेशानं, ताकद लावायचे, जोर लावा. सात, भाला सुरू. एक, दोन, तीन, चार, चुकायचं नाही बघा.
चिंतन वर्ग झाले, त्राटक झालं, अजून योगा झाले.
पाच, काही उद्या चुकायचं नाही.
चिंतन वर्गामध्ये तुम्हाला काय काय शिकायला मिळालं, नव्यानं अनुभवायला मिळालं, जे बाहेर तुम्हाला माहिती नव्हतं किंवा पहिल्यांदाच काही गोष्टी समजत गेल्या, तर हे चिंतन वर्गामध्ये काय काय तुम्हाला मिळालं?
बदल, दोन, शिवराय पाहतात तुम्हाला. तीन, चार, पाच, बदल, दोन. त्या लाईनवरती झालं पाहिजे प्रत्येक. तीन,
चिंतन वर्गामध्ये ऑलरेडी आपल्याला आपला इतिहास तर माहितीच आहे महाराजांचा, पण इथं आल्यावरती तो पूर्णपणे जाणून घ्यायला भेटला की मावळं कसा असावा, काय असावा, किंवा आपला सर्वात महत्त्व म्हणजे धर्मापेक्षा मोठं काय नसावं, हे इथून शिकायला भेटलं.
चार, पाच, आपण सुरू केलं काय गेलं पाहिजे. बदल, दोन, तीन, लागू दे, करा.
आपला धर्म, आपला देश, भारत देश म्हणजे त्याच्यासाठी आपल्याला प्राण द्यावा लागला तरी चालेल.
चार, आवेशानं अलीड प्रत्यलीड नीट पाहिजे. पाच, ढिल्ल राहू नका.
एका साईडला कुटुंब आणि एका साईडला जर आपला देश निवडावा लागला तर कुटुंब सोडून आपल्याला देश निवडावा निवडलं पाहिजे.
बदल, लाईन बघा रे. दो, तीन, चार, पाच,
हे आमच्या मनावरती इथं आठ दिवस म्हणजे पाच दिवस झालं, सहा दिवस झाले, एवढं रोज मनावरती आमच्या हे केलं जात आहे.
जात सावधान. पाय मागे घ्यायचंय, बरोबर त्या अधिक वरती आला पाहिजे.
इथल्या चिंतन वर्गात तुम्ही
रोहिणी, भाला इकडे पकडायचे वरती, सोडायचं नाही खाली.
अनुभवला की म्हणजे देशासाठी काहीतरी केलं पाहिजे, तुम्ही काय ठरवलात की आपण हे देशासाठी करू शकतोय किंवा इथून गेल्यानंतर तुमचं देशासाठीच योगदान काय असणार आहे?
तुम्ही पेन कसं पकडता, अंगठा आतल्या बाजूला. इकडे लक्ष द्या. तुमचा तळवा पूर्ण जमिनीकडे पाहिजे, ह्या पद्धतीनं त्याच्या आत भाला पकडायचा.
देशासाठी करण्याच्या अगोदर पहिलं सर्वात पहिलं आम्हाला आमच्यामध्ये करावं लागेल, आमच्यामध्ये रुजवावं लागेल. मग ते आम्ही आमच्याकडं बघितलं तर लहान मुलांचा काउंट आहे, आणि लहान मुलं म्हणजे सर्वात मोठी गोष्ट आपल्या म्हणजे देश सुधारवण्यासाठी पुढची पिढी आहे एक. आमच्याकडे एक मोठा काउंट आहे चांगला, तर तो बदलण्याचा सगळ्यात मोठा प्रयत्न राहील इथून पुढं आमचा.
तुम्ही कुठलेही जुने मंदिर जर का बघितलं तर द्वारपाल बघितलं का?
मार्शल आर्ट क्लासेसमुळे एक मोठा काउंट आहे आमच्याकडे मुलांचा, लहान मुलांचा काउंट आहे, तर तो बदलला तर भरपूर फरक पडेल या गोष्टींमध्ये.
द्वारपाल कोण असतात? द्वारपाल त्यांच्या हातामध्ये काय असतं?
धन्यवाद.
भाला असतात.
तुम्ही मुलाखतीसाठी पाच मिनिटं वेळ दिला, तुमचा सरावाचा वेळ सुरू आहे.
त्यांची पोझिशन कशी असते? असंच असते ना. तर त्या द्वार सारखी उभं राहायचं माल्याला.
<clears throat> तरीही गुरुकुलात आल्यानंतरचं तुमचं आयुष्य अं, वेगळं असणार आहे की आधीच्या आयुष्यासारखंच तुमचं आयुष्य असणार?
आरुष किती हलतोस तिकडे तिकडे. आता लाठी अंतर कमी आहे तरी पण करायचं सहासष्ट करायचं लाठीची पहिली फेक करणारा सगळेजण. ज्यांना येत नाहीत
नक्कीच बदल होईल
नक्कीच वेगळा
त्यांनी काय करायचं, मागे जायचंय.
त्याच्यामध्ये.
तेजस्विनी ताईच्या
आणि हा परिवार
छोटे छोटे.
गटातले जे आहेत ते पाठीमागे जातील सरावाला, बाकीच्यांनी ओळख कव्हर करून घ्यायचे.
भेट भेटलाय आम्हाला एवढा मोठा, तर तो आम्ही कधीच आयुष्यात विसरणार नाही.
पटकन लवकर जायचंय, लवकर चला लवकर, सुरतेत लूट करायचं, पळा.
धन्यवाद.